नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 12 ऑगस्ट 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत आणि यामध्ये आपण एकूण 10 महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची माहिती पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे. तर पहिला प्रश्न आहे, अलीकडेच ICAR CMFRI चे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डॉक्टर ग्रिसन जॉर्ज यांची. लक्षात ठेवा. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात शॉर्टमध्ये. डॉक्टर ग्रिसन जॉर्ज यांनी अलीकडेच भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या केंद्रीय सागरी मत्स्य संशोधन संस्थेच्या ICAR CMFRI संचालक पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. तर त्यांना सागरी जैवविविधता आणि पर्यावरण व्यवस्थापन या विषयात निपुणता आहे. ठीक आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, फोर्ब्सच्या जागतिक अब्जाधीशांच्या यादीत 2024 नुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए इलॉन मस्क बनलेला आहे. लक्षात ठेवा. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर टेस्ला स्पेसएक्सचे CEO Elon Musk आता जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत. लक्षात ठेवा. तर प्रश्न तिसरा आहे मित्रांनो, भारतातील पहिले 24 तास धान्याचे ATM कोणत्या राज्यात उघडण्यात आलेले आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे 2024च्या परीक्षेसाठी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ओडिशा. लक्षात ठेवा, ऑप्शन डी ओडिशा. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर ओडिशाने अन्नपूर्ती अनाज ATM भारतातील पहिले 24x7 तांदूळ वितरण सुरू केलेले आहे, जे सार्वजनिक वितरण प्रणाली PDS मध्ये क्रांती घडवून आणेल. ठीक आहे. तंतोतंत वितरण सुनिश्चित करून हे यंत्र 5 मिनिटांत 50 किलो धान्य वितरित करू शकते. लक्षात ठेवा. तर सुरुवातीला भुवनेश्वरमध्ये लॉन्च केले गेले, ते ओडिशाच्या सर्व 30 जिल्ह्यांमध्ये विस्तारित केले जाईल. लक्षात ठेवा. तर ओडिशाविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे भुवनेश्वर, लक्षात ठेवा. आणि मुख्यमंत्री आहेत सध्याचे मोहन चरण माझी आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? रघुबर दास आहेत. आणि राष्ट्रीय उद्याने देखील पाहून घेऊयात. तर भितरकणिका आणि सिमलीपाल. ठीक आहे. आणि लेक आहेत चिल्का तलाव. लक्षात ठेवा. तर प्रश्न आहे चौथा, प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 अंतर्गत 5 वर्षांसाठी किती ट्रिलियन रुपयांची मदत मंजूर झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 2.30 ट्रिलियन रुपयांची मदत मंजूर झालेली आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 ला 5 वर्षात 1 कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना आधार देण्यासाठी 2.30 ट्रिलियनच्या सहाय्याने मंजुरी देण्यात आलेली आहे. तर योजना परवडणाऱ्या शहरी घरांचे बांधकाम खरेदी किंवा भाड्याने देण्यास मदत करेल. लक्षात ठेवा. तर प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 चे सर्व हवामानातील पक्की घरे प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे आणि त्यात 25 लाखांपर्यंतच्या गृह कर्जावरील व्याज अनुदानाचा समावेश आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पाचवा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेने 2025 या आर्थिक वर्षासाठी किती टक्के महागाईचा अंदाज लावलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 4.5%. किती टक्के? 4.5%. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBI ने आर्थिक वर्ष 2025 साठी महागाईचा अंदाज 4.5% वर कायम ठेवला आहे. तर याचा अर्थ यावर्षी महागाई दर याच श्रेणीत राहण्याची अपेक्षा RBI ला आहे. तर हा आकडा महत्त्वाचा आहे कारण तो देशाच्या अर्थव्यवस्थेच्या स्थैर्यासाठी आणि विकासासाठी महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो RBI विषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर RBI चा लॉंग फॉर्म आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि स्थापना झालेली आहे 1 एप्रिल 1935 मध्ये. लक्षात ठेवा स्थापना. आणि मुख्यालय कोठे आहे? मुंबईमध्ये. लक्षात ठेवा. आणि राज्यपाल आहे शक्तिकांत दास आहेत. राज्यपाल कोण आहेत? शक्तिकांत दास. ठीक आहे. यानंतर मित्रांनो सहावा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने किती रोजगार संधी निर्माण करण्यासाठी लॉजिस्टिक धोरण मंजूर केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 5 लाख. किती लाख? 5 लाख. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात शॉर्टमध्ये. तर महाराष्ट्र सरकारने नवीन लॉजिस्टिक धोरणांतर्गत 5 लाख रोजगार संधी निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. तर राज्यात लॉजिस्टिक हब आणि ट्रक टर्मिनल विकसित करणे हे धोरणाचे उद्दिष्ट आहे, ज्यामुळे रोजगार आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. ठीक आहे. यानंतर मित्रांनो आपण महाराष्ट्राविषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे. आणि राजधानी काय आहे महाराष्ट्राची? मुंबई आहे. लक्षात ठेवा. आणि राज्यपाल सध्याचे CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. आणि महाराष्ट्राची राष्ट्रीय उद्यान देखील पाहून घेऊयात. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राविषयी आपण चालू घडामोडी पाहून घेऊयात मित्रांनो. तर आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात AI चा वापर करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने गुगल सोबत करार केलेला आहे. लक्षात ठेवा चालू घडामोडी. तर नाशिकमध्ये 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलिसांच्या नवीन DGP पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? रश्मी शुक्ला यांची. ठीक आहे. तर महाराष्ट्र हे FDI मिळवणारे सर्वात मोठे राज्य आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे सातवा, इस्रो 15 ऑगस्ट रोजी कोणता उपग्रह प्रक्षेपित करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए EOS 8. लक्षात ठेवा EOS 8. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो 15 ऑगस्ट रोजी पृथ्वी निरीक्षण उपग्रह 8 EOS 8 launch करणार आहे. तर हा उपग्रह पृथ्वीच्या निरीक्षणासाठी महत्त्वाचा ठरेल आणि देशाच्या संरक्षण आणि कृषी क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देईल. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? बँगलोरमध्ये आणि स्थापना 15 ऑगस्ट 1969 मध्ये झालेली आहे. लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट 1969. आणि अध्यक्ष कोण आहेत? एस सोमनाथ आहेत. कोण आहेत? एस सोमनाथ. ठीक आहे. यानंतर आठवा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय कंपनीने पोलंडला GI tag असलेल्या अंजिराचा रस निर्यात केलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुरंदर हायलँड्स. लक्षात ठेवा, पुरंदर हायलँड्स. ठीक आहे. यानंतर मित्रांनो आपण पुढील प्रश्न नववा पाहून घेऊयात. भारत छोडो आंदोलन दिवस दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 8 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. लक्षात ठेवा, केव्हा? 8 ऑगस्ट रोजी. ठीक आहे. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 8 ऑगस्ट 1942 मध्ये भारत छोडो आंदोलन, ज्याला ऑगस्ट क्रांती असेही म्हणतात, ही चळवळ गांधीजींनी करो या मरो चा नारा देऊन सुरू केली होती, ज्यामध्ये भारताला ब्रिटिश राजवटीपासून मुक्त करण्याचा संघर्ष होता. तर 8 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईत काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत ब्रिटिशांनी भारत छोडो हा ठराव मंजूर केला होता. लक्षात ठेवा. तर मित्रांनो पुढील 10वा आणि शेवटचा प्रश्न आहे, नुकतेच नट्स 2.0 कोणी लॉन्च केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी धर्मेंद्र प्रधान यांनी. कोणी? धर्मेंद्र प्रधान. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर अलीकडेच केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी राष्ट्रीय संस्था आणि प्रशिक्षण योजना 2.0 लॉन्च केलेले आहे. तर IT, manufacturing आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातील तरुण पदवीधरांच्या रोजगार क्षमता कौशल्यांना चालना देणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता आणि तुम्ही जर कालचा व्हिडिओ जर मन लावून पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्नाकडे वळूयात. NCERT ने अलीकडेच इयत्ता 6वी ते 8वी साठी किती बॅगलेस दिवस प्रस्तावित केलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.